चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साहेबराव पोपट भोसले यांच्या राहत्या घरी अज्ञात आरोपींनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने प्राणघातक हत्यारांनी कृष्णा साहेबराव भोसले, साहेबराव पोपट भोसले यांना जीवे ठार मारले. तसेच साकरबाई साहेबराव भोसले यांना गंभीर जखमी करून मोटारसायकल व मोबाईल चोरून नेला. याबाबत राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. राहता तालुक्यातील काकडी येथे घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन समांतर तपास करण्याचे आदेश दिले. दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाणे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, गणेश लोंढे, संदीप दरंदले, अमृत आढाव, प्रमोद जाधव, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, रमीजराजा आत्तार, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, प्रशांत राठोड, भगवान थोरात, सुनील मालणकर, बाळासाहेब गुंजाळ, अरुण मोरे, उमाकांत गावडे व चंद्रकांत कुसळकर यांचे तीन पथक तयार केले. या पथकांना आरोपींची माहिती मिळवणे आणि त्यांचा शोध घेणे याबद्दल सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आले. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तपास पथके तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदाराच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्हा करणारे दोन संशयित इसम टेम्पोमधून सिन्नरमार्गे नाशिककडे जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोलनाका, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे सापळा रचून संशयित इसमांचा शोध घेतला. एका टेम्पोमध्ये पाठीमागील बाजूस बसलेले संशयित दोन इसम मिळून आल्याने संदीप रामदास दहाबाड आणि जगन काशीनाथ किरकिरे, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता संदीप रामदास दहावाड याने त्याच्या साथीदारांसह रात्री साडेबारा वाजता काकडी विमानतळ परिसरातील एका घरात जाऊन दोन तीन जणांना लाकडी दांडक्याने आणि फावड्याने मारहाण केली. तसेच चोरी केल्यानंतर पळून जात असल्याची माहिती दिली. आरोपींना पुढील तपासकामी राहता पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास राहता पोलीस ठाणे करत आहे.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे, दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर, यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब, शिर्डी विभाग हे करीत आहेत.
तपास पथकाला संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड आणि सिन्नर पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी योग्य ती मदत केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अहिल्यानगर राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे.